फायद्या करताही केलं म्हणजे काय डाव होता बघा ह्याच्यात कारण नसताना बाबाचं नाव झाला अरे काय रे तुम्ही माणस हे बरोबर नाही हे मला तुम्हाला सांगायचं होतं आणि मी सांगितल्यावर तुम्हाला पटल म्हणून मलाच सांगायचं होत त्यामध्ये हे सगळं झाल्यावर अलीकड काही का तर असं का उत्साह आलेला आहे त्याच्यामध्ये आपले विद्यमान खासदार त्या खासदारांची जर आता हिस्ट्री सांगतो मी दुर्लक्ष करत होतो जाऊ दे मी निग्लेक्ट करत होतो परंतु रोज कुठली सभा असली की गुलाबी जॅकेट माझ जॅकेट गुलाबी नाहीये त्यांना म्हणा तुमचा चष्मा बदला तो जॅकिटचा रंग गुलाबी नाही जांभळ जांभळ खाल्ल्यानंतर जांभळाची बी कशी असते तिचा जो रंग आहे ना तो त्या जॅकिटाचा रंग आहे आणि आता तर घातलेलाच नाही त्याच्यामुळं ते, ते सारखे बाबा टीका करतोय निष्ठेविषयी आमच्या बोलतोय अरे तुम्ही आमची निष्ठा काढावी आणि वेगवेगळे अजूनही आज उद्या ते काढण्याची शक्यता आहे निष्ठेच्या बद्दल हे महाराज बोलताय ते आधी राजसाहेब ठाकरेंना भेटले नंतर दोन हजार चौदा मध्ये त्यांनी उबाटा म्हणजे आत्ताची उबाटा आणि त्यावेळेस शिवसेनेत प्रवेश केला त्यावेळेस भाषणाची सुरुवात करताना उद्धव ठाकरे साहेब प्रमुख असायचे पहिल्यांदा उद्धव ठाकरे साहेब आपल्याला मानाचा मुजरा आणि अशा पद्धतीने सुरुवात बाबाच्या भाषणाची व्हायची सगळं रेकॉर्ड काढा मी काही खोट बोलत नाही दोन हजार चौदा मध्ये भाजपनी त्यांना लोकसभा निवडणूक लढवली तेव्हा भाजप सोबत त्यावेळेस शिवाजीराव पाटील दोन हजार चौदा ला उमेदवार होते आणि त्यांनी भाजपचं काम केलं कुणी कोल्यानी शिवसेनेचे कार्यकर्ता म्हणून ते त्यांना चाललं दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत अडरराव पाटलांना विजय मिळवल्यानंतर शिवसेनेच्या वर्धापन सभेमध्ये ते म्हणाले लोकसभेत खिळखिळ्या झालेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पूर्ण संपूया त्या बाबाचं भाषण दोन हजार चौदाचं दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत माननीय पवार साहेबांनी बीजेपीला तर्फी पाठिंबा जारी केला बीजेपीने तो मागितला नव्हता पण केला तुम्हाला आठवत असेल त्यावेळी हेच कोल्हे म्हणाले बीजेपी दोन अधिक दोन बरोबर पाच करणारे पवार साहेब नेते हा बीजेपीला शून्य करेल म्हणजे पवार साहेब शून्य करतील ही साहेबांच्यावर त्यांनी टीका केली आणि बीजेपीने साहेबांचा पाठिंबा नाकारला आणि शिवसेनेबरोबर बरोबर सत्ता स्थापन केली तेव्हा कोले साहेबांना बीजेपी चालली अक्षरशः सोयीचं राजकारण असत ते आधी बघतो किंवा आता काय आणि तशा पद्धतीने बोलायचं पाच वर्षात त्यांनी प्रयत्न केला परंतु उद्धव साहेब ठाकरे तिथं तिकीट बदलत नव्हते अडर पाटलांचं सा काम चांगलं होतं त्यांनी अडरराव पाटलांनाच तिकीट त्या ठिकाणी दिलं तिकीट मिळत नाही म्हणल्यावर ज्यांना ते मानाचा मुजरा करायचे त्यांना जय महाराष्ट्र केला आणि बेभरोशाचे म्हणून ज्यांच्यावर टीका केली त्यांनाच त्या ठिकाणी आपण त्यांनी घेतलं मीच माझ्या घरी त्यांना घेतलं मला त्यांनी सांगितलं की उद्धव साहेबांचे फोन येत आहेत दादा मी काय करू म्हणलं आता फोन बंद करा आणि म्हणलं चार वाजता त्या धनंजय मुंडेच्या बंगल्यात जाऊ बी फोरला पक्ष प्रवेश करू तुम्हाला उमेदवारी दिली आणि मी माझ्या गाडीत घेऊन गेलो आणि त्या पद्धतीनं त्या बाबाला उमेदवारी दिली बीजेपी सोबत त्यावेळेस त्याच्या आधी सत्ता भोगली तेव्हा पवार साहेबांच्यावर टीका केली उद्धव साहेबांना मानाचा सा मुजरा केला खासदारकीच तिकीट मिळत नाही म्हटल्यावर त्यांनाही जय महाराष्ट्र केला आणि राष्ट्रवादीत प्रवेश केला राष्ट्रवादीत आम्ही निर्णय घेतला त्यावेळेस हे सगळेजण माझ्या बरोबर होते अॅफिडेव्हिट केले अशोक पवारनी केलंय आमचा शपथविधी असताना टाळ्या वाजवत होते डॉक्टर अमोल कोल्हे जोरात झालाय जोरात झालाय आणि काय नंतर जोर कुठे गेला कोणाला माहिती अशा पद्धतीच सतत निष्ठा बदलणारा ही व्यक्ती स्वाभिमानाच्या गोष्टी कराव्यात याला नैतिक अधिकार तरी आहे का तुम्ही त्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांची भूमिका करता छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करता सगळ्यांचा सा तुमच्याकडे कर बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे आणि ह्या पद्धतीनं काय चाललंय ह्याच्यातनं मी हे जे काही सांगितलं माझ्या शिरो हवेली तालुक्याचे प्रश्न सुटणार आहेत सगळ्यांना दिल्या या योजना चांगल्या के नाही केलं पाहिजे म्हणून आजच्या सभा कॅन्सल केल्या आणि गृहिकांच्या आजचं शेड्यूल उलट केलं सकाळपासून तीन विधानसभा झाल्यात अजून चार विधानसभा मतदारसंघामध्ये अजून जायचंय त्यामुळे जास्त वेळ बोलणार नाही खर तर आज आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे मीडियाचे मला बरेच फोन आले मतदारसंघामध्ये आज एक सभा झाली गुलाबी जाकेटवाल्यांची चष्मा बरा आहे का आपलं बघितलं आपल्याला सल्ला मिळालाय चष्मा बदल म्हणून म्हटलं चष्मा बरोबर आहे का बघावं तर इसमे मजा नाही म्हणजे कसं आहे तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन जर आमच्यावर टीका करणार असल उद्या तुमच्या मतदारसंघात येऊन याला उत्तर देणार एवढंच ठणकावून सांगतो मजा उस्मे तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन बोलून गेलात आदरणीय दादा उद्या अमोल कोल्हे सभेला बारामतीत आहे आणि जे उत्तर मिळायचंय ते बारामतीत येऊन उत्तर देतो पण बापू लस म्हणाले तसं बापू खरं आजची सभा